तर आज मी वांग्याच्या फोडींची भाजी बनवणार आहे. आपण भरलेली वांग्याची भाजी बनवतो ना, सेम तशीच चव आणि एकदम झटपट तयार होते. तुम्हाला जर भाजी बनवायला वेळ नसेल तर तुम्ही ही झटपट भाजी नक्की बनवू शकता. तर आपल्याला इथे मसाला काढून घ्यायचा आहे. मसाला सेम आपण भरलेल्या वांग्यासाठी काढतो ना, सेम तसाच काढायचा आहे. खोबरं, शेंगदाणे सगळं काही व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे हलकंसं आणि याचा सरबरीत असं आपल्याला कोरडं वाटण बनवायचं आहे. तर आता हा सगळा मसाला मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे आणि सरबरीत असं, सरबरीत म्हणजे थोडीशी भरड आपल्याला ठे घ्यायची आहे काढून, तर वाटून घेणार आहे. तुम्ही हिरव्या मिरच्यांऐवजी लाल तिखट किंवा तुमचा घरचा मसालासुद्धा वापरू शकता. तर हे पहा, इथे मसाला मी वाटून घेतलेला आहे, पाणी न घालता वाटलेला आहे आणि फार पातळ नाही केलेला, सरबरीत असं केलेला आहे. आता आपण भाजीला फोडणी देऊन घेऊया. तर कढई ठेवलेली आहे, त्यात आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तेल छान तापलं की ह्यामध्ये जिरा आणि मोहरी घालून घ्यायची आहे. आपण भरली वांग्याची भाजी बनवतो ना, अगदी सेम तशीच ही भाजी चवीला लागते आणि त्यापेक्षा ही झटपट तयार होते. बऱ्याच वेळा वांगी मोठी असतात, त्यामुळे भरल्या वांग्याची भाजी बनवता येत नाही, तर या पद्धतीची फोडींचं वांगं तुम्ही नक्की बनवू शकता. तर आता छान अशी फोडणी तयार झालेली आहे. यामध्ये आपण जो मसाला वाटून घेतला ना, तो मी घालून घेतलेला आहे. एक दोन मिनिटं आपल्याला हा मसाला छान असा परतून घ्यायचा आहे तेलावरती. लगेच आपल्याला यामध्ये पाणी घालायचं नाहीये. आता मसाला छान परतून झाला आहे, त्यामध्ये जी फोडी केलीत वांग्यांची ती घालून घ्यायची आहे आणि फक्त एक दोन मिनिटच या मसाल्यामध्ये म्हणजे तेलावरती आपल्याला ही फोडी परतून घ्यायची आहे. आणि तुम्हाला किती पातळ बनवायची किंवा किती घट्ट बनवायची त्यानुसार ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे पाणी. आणि तुम्हाला जर पातळ भाजी नको असेल तर अगदी थोडंसं अर्धा पेलासुद्धा पाणी घातलं तरी बास होतं. झटपट ही वांगी शिजतात आणि थोडंसं पाणी घालून लपथपीत अशी भाजी तयार करून घ्यायची. तर इथे मी साधारण ग्लासभर इतकं पाणी घातलेलं आहे, कारण आम्हाला पातळ वांग्याची भाजी आवडते आणि डब्यालाही माझ्या घरचे पातळ भाजी बऱ्याच वेळा नेतात. तर साधारण ग्लासभर इतकं मी पाणी घातलेलं आहे. आता भाजी एकसारखी हलवून घ्यायची आणि आपल्याला त्याच्यावरती ठेवायचं आहे झाकण. गॅस मी जरा असं मीडियम केलेला आहे आणि अगदी दहा मिनिटात ही भाजी मस्त तयार होते. तर झाकण काढलेलं आहे, भाजी एकदा हलवून पाहिजे आणि वांगं शिजलं की नाही ते पण आपल्याला पाहिजे. तर वांगं व्यवस्थित शिजलेलं आहे. पुन्हा थोडा वेळ झाकण घालून मी अशीच भाजी एक दोन मिनटं गॅसवरती ठेवणार आहे, मंद गॅसवरती. तर तुम्ही पाहू शकता भाजी एकदम मस्त तयार झालेली आहे. आता झाकण ठेवून दोन मिनटं फक्त मी ठेवणार आहे अशीच, म्हणजे भाजी छान एकसारखी मिळून येते. तर तुम्ही पाहू शकता भाजी आपली मस्त तयार झालेली आहे ही. तुम्हाला जर डब्याला आवडत असेल तर तुम्ही डब्याला सुद्धा ही भाजी देऊ शकता किंवा घरी ही कमी वेळेमध्ये झटपट तयार होते. तर अशी आपली मस्त फोडींच्या वांग्याची भाजी ते तयार झालेली आहे. कमी वेळेमध्ये झटपट आणि टेस्टी तयार होणारी ही वांग्याची भाजी तुम्ही घरी नक्की ट्राय करा. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक, भरपूर शेअर आणि आपल्या Hendre's Kitchen Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.